घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030. 2018 साली नगरपंचायत नगरसेवक पदाच्या निवडणुकीमध्ये एकूण मतदानाच्या 60% मते मला मिळाली होती. प्रभाग क्रमांक 16मध्ये 2 डिसेंबरला होणाऱ्या एकूण मतदानापैकी 80% मते घेऊन मी विजयी होणार. प्रभागात मी केलेल्या विकास कामांमुळे मतदारांनीच माझा विजय निश्चित केला असल्याचे कणकवली नगरपंचायत निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 16मधील भाजपाचे नगरसेवक पदाचे उमेदवार संजय कामतेकर म्हणाले. 16 नंबर प्रभागातील नरडवे रेल्वे स्थानक रोड परिसरात डोर टू डोर जात कामतेकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह प्रचार केला. यावेळी मतदारांच्या गाठीभेटी घेत मतदारांचे आशीर्वाद घेऊन त्यांनी आपल्याला मतदान करण्यासाठी आवाहन केले. कामतेकरजी, आपल्या वॉर्डामध्ये आपण प्रचाराला सुरुवात केली. कार्यकर्त्यांचा एक जोश आहे, त्यासोबत मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
आज प्रचारफेरी माझी 16 नंबर वार्डची प्रचारफेरी चालू आहे आणि या प्रचारफेरीत ज्यावेळी आम्ही फिरत असताना परबवाडी झाली आहे, शिवाजीनगर झालं आणि आता हा नरडवे रस्त्यालगत आम्ही आहोत. उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांचा आहे. लोकांना एक असं जे 16 नंबर वार्डमध्ये आम्ही काम केलं आहे, या कामाची एक पोचपावती म्हणून द्यायची जी आहे ती येणाऱ्या 2 तारीखला जे मतदान आहे त्या मतदानातनं लोक उत्स्फूर्तपणे आपल्याला मतदान करणार आहेत, जे समीरजींना पण होणार आहे आणि मलाही होणार आहे. आणि या वार्डातून 100% मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळी आम्ही या वार्डात फिरतोय आता त्यावेळी आम्हाला असं वाटतं की जवळजवळ आम्हाला 100% मतदान मिळण्याची आमची जी विश्वास आहे असा मतदार आम्हाला विश्वास दाखवत आहे.
2018 आणि 2025 या निवडणुकीच्या तुलनेमध्ये आपलं मताधिक्य किती टक्क्याने वाढलेलं असेल?
100% तुम्हाला तुमचा प्रश्न बरोबर आहे. मताधिक्य हे आज जे आहे, ज्यावेळी मागच्या वेळी मला जे 60% 62% मतं मिळाली, यावेळी मी 100% 80 ते 85 टक्क्यापर्यंत जाण्या पोचणार आहे. आणि हे माझं चॅलेंजिंग आहे. 100% मला 85% मतंही मिळणार आहेत. मताधिक्य माझा यावेळी जो निवडणुकीत फिरतोय, प्रचारात फिरतोय, प्रचारातला जो एक माहोल बघितला किंवा प्रचारातल्या लोकांच्या भावना बघितल्यानंतर असं वाटतंय की जे विकासाचं काम आपण या 16 नंबर वार्डमध्ये केलं आहे त्याची नक्कीच पोचपावती मला मिळेल.
भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्या विजयासाठी त्यांच्या धर्मपत्नी सुप्रिया नलावडे सुद्धा मैदानात उतरल्या आहेत. स्वतः प्रभाग 7मध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार असलेल्या सुप्रिया नलावडे यांनी संजय कामतेकर यांच्यासह प्रभाग 16मध्ये संजय कामतेकर आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार असलेले आपले पती समीर नलावडे यांच्या विजयासाठी मतदारांची भेट घेत प्रचार केला. म्हणजे वॉर्ड नंबर 16मध्ये आपण कामतेकरांच्या प्रचारात फिरताय, त्यासोबतच नगराध्यक्षपदाचे उमेदवार आपले मिस्टर आहे समीर नलावडे. आपला वॉर्ड तर आहे, पण तो वॉर्ड सोडून तुम्ही वॉर्ड नंबर 16मध्ये फिरताय, हे विशेष आहे. काय सांगाल?
नक्कीच, कारण माझे मिस्टर नगराध्यक्षपदासाठी आहेत आणि माझं कर्तव्य आहे की त्यांच्या पाठीशी उभं राहणं खंबीरपणे. आता फिरताना खूपच चांगला प्रतिसाद मिळत होता जनतेचा आणि आमचे जे नगरसेवक आहेत ते पूर्वीचे पण नगरसेवक होते, त्याच्यामुळे त्यांचं जे विकास काम त्यांनी केलेलं आहे, नक्कीच खात्री आहे मला की त्यांच्यामुळे आणि जे विकास कामं केली आहेत त्याच्यामुळे की आम्हाला भरघोस मतांनी आम्हाला विजय मिळणार आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.